दुर्दैव हे वाटतं की याचं नेतृत्व कोण करत होते? संभाजी महाराज करत होते, जे स्वतःला आपल्याला शाहू महाराजांचे वंशज म्हणतं. आणि किती महिने झालेले आहे सांगा एकदा की मुस्लिम समाजाने आम्हाला मतदान केलेलं नाही. शाहू महाराज आज दिल्लीपर्यंत गेलेले आहे, हा, तर त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा किती मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि मी कोल्हापूरचे ते सगळं मौलाना मौलवी लोकांना प्रश्न विचारतो की जेव्हा ते मशिदीचा मेंबर जळालेला आहे ते बघून आपल्याला काय वाटतं? तुम्हीच होते ना जे उभे होते रस्त्यावर की नाही आपल्याला सेक्युलर पार्टीजला आणायचे आहे, मग हे मिळालेलं आहे. तुम्ही आले का तुम्ही रस्त्यावर? विचारलं का तुम्ही कुठे गेले ते बंटी पाटील, कुठे गेले ते हस हसन मुश्रीफ, कुठे लपून बसलेले होते का? गोवामध्ये फिरायला गेले होते का? एक इतकं चांगला प्रतिमेचा माणूस असा प्रकारचे हे हिंसक वळण हे गुंड्यांना घेऊन तुम्ही हे करत अस-, असेल तर याच्यापेक्षा काय दुर्दैव असणार आहे? तुमची आता एक ओळख वेगळी झालेली आहे की तुम्ही फक्त संभाजी महाराज आहे, तुम्ही शाहू महाराजांचे वंशज होऊ शकत नाही.